बघू की हे स्मॉल अँड मीडियम बिझनेस जो वर्ग आहे त्यांच्या कॉमन फायनान्शियल मिस्टेक काय होतात. एका कॉमन साध्या उदाहरणातून आपण समजून घेऊया. हे उदाहरण नीट समजलं तर तुम्हाला लक्षात येईल की फायनान्शियल मिस्टेक्स कशा सुरू होतात आणि त्याचे परिणाम किती भयानक असतात. एक छोटं उदाहरण आहे. एक भाजीवाला असतो, तो दररोज 10 रुपयाची भाजी विकत घ्यायचा, 20 रुपयात विकायचा. घरी गेल्यानंतर तो काय करायचा, 10 रुपये स्वतःकडे ठेवायचा, 10 रुपये त्याच्या बायकोकडे द्यायचा. कारण त्याच्या बायकोला हे घरखर्चाकरता लागणारे दररोजचे पैसे होते. 10 रुपये त्याचा खर्च आहे. दुसऱ्या दिवशी तो 10 रुपये परत मार्केटमध्ये घेऊन जायचा, भाजी विकत घ्यायचा, 20 रुपयाची भाजी विकायचा, 10 रुपये स्वतःकडे, 10 रुपये बायकोकडे, अशी त्याची दिनचर्या व्यवस्थित चालू असते. ह्या भाजीवाल्याला एक छोटा मुलगा असतो. हा छोटा मुलगा एक दिवस त्या भाजीवाल्याकडे जातो आणि म्हणतो, बाबा मला एक फुगा घेऊन द्या ना. पण तो भाजीवाला काय विचार करतो, मला तर हे 10 रुपये भाजीसाठी लागणार आहे. तो म्हणतो, जा ना तू तुझ्या आईकडून घे. आईकडे गेल्यानंतर आई असं म्हणते, अरे तू तर माझ्या खर्चाचे फक्त मला पैसे दिलेले आहेत, ते 10 रुपये जर मी तुला त्यातला एकही रुपया जर दिला तर खर्चाचं काय होईल, कारण खर्च कॉमन असतात ना, खर्च हे फिक्स्ड असतात. मग ती परत बाबांकडे पाठवते. भाजीवालाही हा विचार करतो, मुलांनी पहिल्यांदा मागितलं आहे आपल्याला, 1 रुपयाचा फुगा घेऊन देऊ. म्हणून तो दुसऱ्या दिवशी स्वतःसाठी जे 10 रुपये ठेवले त्यातला 1 रुपया मुलाला फुग्यासाठी देऊन टाकतो. आता त्याच्याकडे किती रुपये उरले? 9 रुपये. तो मार्केटमध्ये जातो, 9 रुपयाची भाजी विकत घेतो. विक्री कितीची होते? 18 रुपये. घरी जातो, बायको सांगते 10 रुपये तर आपले खर्चाचे आहेत, ते तर तुम्हाला मला द्यावेच लागणार. त्याच्याकडे किती रुपये उरले? 8 रुपये. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन तो 8 रुपयाची भाजी विकत घेतो. विक्री कितीची होणार आहे? 16 रुपये. बायको परत 10 रुपये काढून घेते, याच्याकडे उरतात 6 रुपये. आता तो 6 रुपयाची भाजी विकत घेतो, 12 रुपयाची विक्री होते. याची बायको परत 10 रुपये खर्चाचे काढून घेते, त्याच्याकडे उरतात 2 रुपये. परिणाम काय झाला आहे, ह्या 2 रुपयात ज्यावेळेस तो भाजी विकत घेईल तर 4च रुपयाचा विक्री होणार आहे, न तर त्याचा खर्च भागणार आहे, न पुढच्या दिवशीचं काही काम होणार आहे. ही वेळ कशामुळे आली? तर फक्त 1 रुपयाचा फुगा विकत घेतला. मित्रांनो, आपला बराचसा उद्योजक याच प्रकारची 1 रुपयाची मिस्टेक करत असतो. त्याला असं वाटत असतं ही छोटी मिस्टेक आहे, मी एक कार घेतली, मी एक कॉम्प्युटर घेतला, मी एक फॉरेन टूर केलं, किंवा मी माझ्या ऑफिसचं रिनोव्हेशन केलं, AC बसून घेतलं. ही मिस्टेक किती रुपयाची असते? इथे आपण पाहिलं तसं 1 रुपयाची. परिणाम काय होतो? भांडवलही संपून जातं, वर्किंग कॅपिटलही संपून जातं आणि बिझनेस कोलॅप्स होतो. कॉमन मिस्टेक्स आहे, विचार करून बघा.